सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. आजच्या ब्लॉगची सुरुवात मी नाथूने केलेली आहे. आता मी, आथू आणि ओंकार आम्ही चाललोय मामाच्या गावाला, म्हणजे आपल्या हॉटेलवर. चला मित्रांनो, आज मामाच्या गावाला दिवसभर काय काय घडते मी तुम्हाला दाखवित राहतो. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आजच्या ब्लॉगला आपण चालू करूया. आपल्याला निघायचंय हॉटेलवर आणि आथूचा चाललाय इथं टाइमपास.
माझा.
हा मग कोणाचा?
ओंकार दास, त्याला विचार ना.
अरे तो आला येऊन थांबलाय बाहेर.
कुठं थांबलाय दाखव बरं.
तू का बसलाय? चल ना, तुला दाखवतो.
थांब बरं, तिकडं दाखव बरं.
चल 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 ना.
गाडी तिथं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
हे बघा आता मित्रांनो, तुम्ही बघू शकता गाडी जर इथं असली.
भावांना तुम्ही बघ शकता गाडी इथं आहे, ड्रायव्हर बघा चावी घेऊन अजून आलेला आहे ओंकारदा, त्याच्यामुळे आम्हाला उशीर होतोय.
<laughs>
आणि हा खोटा आरोप
अरे तो मगाचपासून रेडी आहे असा येऊन.
कुठे रेडी दाखव कुठे रेडी म्हणजे कवर आता वाट बघून बघून दमलो मी तिथे.
अरे थांब ना, येतोय ना. कुठं थांबला तू?
तिथं बसून बसून मी दमलोय. तू मी बसलोय फक्त, माझ्या गाडी चावी मी चल लगेच मी.
अरे तू काय बसून बसून थांबला? तुझ्यामुळे सगळ्यांना आळस आलाय आथू आज.
हा येईल ना आळस, मला नाही आळस आला आणि तुम्हाला बरा आला.
<laughs> हा, तुला नाही आळस आला? मगाशी तर झोपलेला म्हणतो झोपतो मी, जाऊ दे.
तुम्ही बसा.
<laughs> चला मित्रांनो, आता ओमकार शेट येत आहेत. ओमकार शेटला घेऊ आणि जाऊ आपल्या मामाच्या गावाला.
ओ शेठ, किती वेळ?
आवाज दे.
शेठ, ओंकार शेठ
आता इथून पुढं 8-10 दिवस आतो दिसन आपल्या ब्लॉग मध्ये.
अजिबात नाही दिसणार.
<laughs> एंट्री झालेली आहे. आता निघूया आपल्या हॉटेलवर. खर तर उशीर ह्या एका व्यक्तीमुळे झालेला आहे.
हा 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 दिसतंच आहे आता कोणामुळे उशीर झालाय दिसतंच आहे, सगळे बघू शकता.
<laughs> चला, आज तुषारची गाडी आहे आमच्याकडे, कारण की वेन्यू गेली बाहेर आज. चला आता भेटूया डायरेक्ट आपल्या मामाचे गाव कृषी पर्यटनावर. वाटते तुला 15 दिवसाची सुट्टी एन्जॉय करतोय का तू?
दुपारी अफवा आहे रे, अफवा.
हा?
अफवा आहे महिन्याची.
महिन्याची सुट्टी आहे आतुला. पोहोचलो आम्ही आता हॉटेलवर आणि काही कस्टमर आलेले आहेत, म्हणजे लेडीज आहेत सगळ्या, ते फिरण्यासाठी आलत्या आणि जेवण करण्यासाठी आलत्या. चला आता पहिले आपण देवाची पूजा करून घेऊ आणि मग त्यांना काय काय लागते ते आता खाली खेळायला जातील कदाचित. आज हवा पण छान सुटलेली आहे, त्याच्यामुळे काही गरम वगैरे अजिबात होत नाही. मग कदाचित ते खाली खेळायला जातील, त्यांना खेळून येऊ द्या. जेवायला लागत असेल तर जेवायला देऊया. चला मित्रांनो, आज आपण मामाच्या गावामध्ये दिवसभर काय काय करणार आहे हे सगळं तुम्हाला आता दाखवतो. व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा.
मित्रांनो, संध्याकाळचे 4:15 वाजलेले आहेत आणि अजून पण कस्टमर आहेत. आपल्याला भूक लागली पण जेवायला टाइमच नाही आज. आज बरंच सकाळपासून नुसती कस्टमरची रांगच लागलेली आहे. चला आता काहीतरी नाश्ता करून घेऊया किंवा मग आता हे जातीलच सगळे. परत 6 वाजले की कस्टमर यायला सुरुवात होती, मग परत टाइम भेटत नाही आपल्याला. चला आता काहीतरी पटापट खाऊन घेऊ. ओंकार अथर्वला पण भूक लागलेली आहे. आणि मेन म्हणजे आता आम्हाला सोडायचं झाडांना पाणी, कारण की काल पाणी सोडलं नव्हतं, लाईट नव्हती, त्याच्यामुळं आता पहिलं सोडलं पाहिजे. आता पहिलं जेवण करून घेऊ, नाही पहिलं झाडांना पाणी सोडून घेऊ. किरण आहे, किरणनी जेवण केलेलं आहे. मग आपण जाऊया नाश्ता करायला. चला मित्रांनो, झाडांना पाणी सोडून घेऊ आता पहिलं. जरा हिरवगार हिरवगार दिसायचं म्हणलं का पाणी लागतंच. चला घेऊ काम करून आपली. हे पाहू शकता आता किरणनी मोटर चालू केलेली आहे. झाडांना पहिलं पाणी पाहिजे. कशी हिरवीगार झाडं आहेत आपली. कस्टमर आहेत अजून आपले. भाऊ गप्पा मारत बसलेत ते, आणि तिकडे अथर्व आणि किरण चाललेत. हवा पण खूप छान सुटली आज मामाच्या गावात. आणि तुम्हाला ही जी हिरवगार झाडं दिसतात ते म्हणजे पाण्याशिवाय काहीच नाही मित्रांनो. पाणी असलं तरच आहे सगळं काय ते. त्याच्यामुळे आता पहिलं पाणी सोडून घेतो. ह्या झाडांना सुद्धा पाण्याची गरज आहे आज. इकडे किरण आणि आतू ड्रिपर चेक करत चाललेत वाटतं. किरण काय रे?
हे झाडांना पाणी सोडलं.
झाडांना पाणी सोडलंय किरणनी. सगळ्यात महत्वाचं काम का रे किरण? शेट आज आतू शेट पण आहेत. शेट नमस्कार. भूक लागली असेल ना? मला लागली बाबा थोडीफार. इकडे पाहू शकता मस्त एन्जॉय करतायत कस्टमर आपले मामाच्या गावात. आणि आमचं चाललेलं आहे काम.
इकडचं नाही चालू झालं का?
हा झालंय ना.
नाश्ता वगैरे उरकून आम्ही आलो विहिरीवर आणि आम्ही भरायला लावला आपला टँकर, पाहू शकता तुम्ही. आणि इकडे पहा कोण आहे टँकर भरायला, माझे मदतनीस आहेत दोन. आज आज म्हणले भाऊ आज दिवसभर आम्ही दोघं तुझ्या बरोबर थांबणार मामाच्या गावाला, तुला काय मदत लागेल ती सांग, आम्ही आज दिवसभर तुला मदत करणार. दिवसभर दोघं आपल्याला मदत करू लागतायत. आता हा टँकर घेऊन जायचा आपल्याला पप्पांच्या साईडवर, कारण की तिथं पाईपलाईनचं काम आहे चालू, त्याच्यामुळे लॉनला पाणी मारायचंय तिथं आता आणि झाडांना पण सोडायचंय. हा टँकर लय कामाला येतो आपल्याला मित्रांनो. चला काही कस्टमर पण आलेले आहेत, पहिला टँकर भरून घेऊ आपण, मग टँकर नेऊन लावू पप्पांच्या साईडवर, मग किरण तिथं मारेल पाणी वगैरे, आपण थांबूया हॉटेलवर. चला इकडे आता मस्तपैकी सनसेट पण झालेला आहे, चालू आहे म्हणजे आनंद घेतोय आम्ही. मित्रांनो आता आपण हॉटेलवर आहे आणि आज खूप गर्दी आहे आपल्याकडे. मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवतो, सगळे मस्तपैकी एन्जॉय करतायत मामाच्या गावामध्ये. काही जण झोका खेळतायत, चोपाळा, काही गार्डनमध्ये मस्त डान्स करतायत डीजे साऊंड सिस्टीम लावून. चला मित्रांनो आता तुम्हाला दाखवतो सगळेजण कसे एन्जॉय करतायत.
मित्रांनो, आत्ता वाजले रात्रीचे 12:15 आणि वेळ झाली आपला ब्लॉग इथेच थांबवायची. खूप कस्टमर होते आज, खूप दमलोय. आता घरी जाऊन आराम करूया मस्त की. म्हणलं आता ब्लॉगचा एंड आपण इथूनच करून जाऊया. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपले ब्लॉग्स तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.